चला मिरची आहे मिरची, 10 रुपये पावशेर, 10 रुपये पावशेर. चला मिरची.
Lemons are a good source of vitamin C.
हे बघा, आता या विद्यार्थ्यांनी गिलक्याची, दोडक्याची काय माहिती आहे ती दिली जाईल आणि त्याचा एक व्हिडिओ आहे तो तयार केला जाईल.
आज तुम्हाला मिरचीबद्दल माहिती सांगणार आहे. मिरची हे उष्णकटिबंधीय अमेरिका येथील फळ आहे. त्याची चव ही तिखट असते. ते रंगाने बहुधा हिरवे असते, परंतु लाल किंवा पिवळेही असू शकते. लाल किंवा पिवळेही असू शकते. त्या मिरचीची पाने गुळगुळीत व एकाकार अशी असतात आणि मिरचीमध्ये अ, ब, क आणि ई हे जीवनसत्वे असतात. मिरचीला कॅप्साईन या पदार्थामुळे तिखट चव ही प्राप्त होत असते.
Palak is also known as spinach. It is green leafy vegetable. It contains calcium and vitamin K, which are important for bone health. 1 cup of palak contains 250 milligram of calcium.
विषयी काही माहिती सांगणार आहे. Cucumber is a nutritious fruit with a high water content. Eating cucumber may help lower blood sugar, prevent constipation and support weight loss.
मी आज तुम्हाला निंबूबद्दल इंग्लिशमध्ये माहिती सांगणार आहे. Lemons are a good source of vitamin C. It is help to control weight. It is often used as weight loss food.
गवारची भाजी पचनासाठी खूप फायदेशीर आहे. या भाजीच्या सेवनानं आतड्याच्या हालचालींना चालना मिळते, ज्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते. तसेच ही भाजी पोटातून विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास आणि पचनासंबंधी समस्या दूर करण्यास मदत करते.
कारण टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम, प्रोटीन, फायबर असे अनेक गुणधर्म असतात, जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. तर मधुमेह असलेल्या रुग्णांनी टोमॅटोचा समावेश त्यांच्या आहारात करून खूप गरजेचे आहे. तसेच टोमॅटोचे सूप देखील पिऊ शकतात.
पत्ता काढून टाकतो.
खाऊन घ्यायचं याला. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे रोग झालेले असतात, रोग प्रतिकार शक्ती वाढते याच्यामुळे. आलं लक्षात? मग याचा स्वस्त जरी असला तरी याचा वापर जास्त करायचा.
हृदयासाठी चांगलं आहे, केस काळे राहतात.
चांगले आयुर्वेदिक घटक असतात याच्यात, म्हणजे हृदयासाठी चांगले, रक्तभिसरण पण चांगलं होतं आपल्या शरीरात.
हृदयासाठी चांगलं आहे, हृदयाची कंडिशन चांगली राहते.
आलं लक्षात? आपल्या शरीरामध्ये जे टाकाऊ पदार्थ तयार झालेले असतात ते किडनीद्वारे बाहेर पडतात. हे आयुर्वेदिक कढीपत्ता.
लाल लाल टमाटा 20 रुपये अर्धा किलो, 20 रुपये अर्धा किलो.
भेंडी चला, 20 ना अर्धा दोडका लिया दोडका. चला रुपये पावशेर भेंडी, भेंडी ताजी ताजी भेंडी. दोडके घ्या दोडके, 20 रुपये, 20 रुपये अर्धा. चला मिरची घ्या मिरची, 10 रुपये पावशेर, 10 रुपये पावशेर. चला मिरची. चला कढीपत्ता, कढीपत्ता, 10 रुपये फांदी, 10 रुपये फांदी. चला तोडा घ्यायला, ताजा आहे, ताजा आहे. चला 15 जोडी भेंडी बोला, 10 रुपये पावशेर. चला भेंडी बोला भेंडी.
किती झाले आता पैसे? तुम्ही नका बोलू, तिला सांगू दे, किती पैसे झाले? हा?
किती घेतले? अर्धा किलो घेतले का? हो. अरे बाबा, 10 वापस दे का? ठीक आहे. मोठ्यान बोल. 20 रुपये पाव किलो. महाग झाले का? नाही, महाग नाही. मोजून दे मला. हॅलो, लिंबू 10चे किती आहे? आता किती आहे? 10चे 2. महाग झाले ना थोडे, वाढवून दे. टाक चार.
हा झालं. हे पावशेर आहे ना? पैसे किती झाले? 10 रुपये.
ताजी ताजी भेंडी, 10 रुपये पावशेर, 10 रुपये पावशेर.
लावायचे.
सर तो जातो ना.
ओरिजिनल व्यापारी येतो. माझी
चला ताजी भेंडी फक्त आज भेटेल, उद्या नाही भेटणार.
उद्या 15 रुपये म्हणा.
उद्यापासून भाव वाढून जाईल, आजच्या दिवस फक्त.
10 रुपये दिले बरं तुला.
माझं त्याच्याकडे गेले ना, याच्याकडे पैसे, वंशकडे. ती जुडी केवढ्याला दिली त्याने, पण मी त्याला 20ची नोट दिली त्याच्याकडे.
10चे निंबू टाका.
आपल्या नीता मॅडम, नीता मॅडम आणि बाकीचं मुलांनी आणलंय.
किती दूर आहे?
10 रुपये द्यायचे. ठीक आहे, दोडके.
अरे भाऊ, मापात पाप कर नका बरं.
विक्री किंमत जास्त पाहिजे, त्यावेळेस काय होतो? नफा होतो. म्हणजे आपल्याला व्यवहार कळतो भाजीपाला विकण्याने. आता हा मोहन आहे बघा, आवाजात सांगतो तो, आजच घ्या, उद्या ती वाढणारे भाव. म्हणजे याच्याने काय होतं, लोक थोडं आकर्षित होतात, चला आज घेऊन टाकू बा. आलं लक्षात? म्हणजे त्याच्याजवळ व्यापारी बुद्धी आहे.
व्यापार करण्याची कला आहे त्याच्याजवळ, व्यापारी वृत्ती आहे त्याच्याजवळ.
हा.
एकदा घोषणा देऊन दे.
तसंच त्याचे साईड इफेक्ट किंवा काही नुकसान पण आहेत का हेही तुम्ही सांगितलं. छान माहिती तुम्ही दिली, काही जणांना इंग्रजीतूनही माहिती दिली. त्याच्यातून तुम्हाला काही जणांना नफा झाला, काही जणांना तोटा झाला आणि काही जणांना जे म्हणतो ना आपण व्यावहारिक ज्ञान, बोलताही आलं पाहिजे, आपला माल जो आहे तो विकताही आला पाहिजे. म्हणजे जे म्हणतो ना चातुर्य आपल्या अंगी, तीही कला आपल्या अंगी असणे गरजेचं आहे. तसंच तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न मी विचारते, सरांनी आताच उल्लेख केला की शेतकऱ्याला भाजीपाल्याचं उत्पादन घेताना किंवा इतर पिकांचंही उत्पादन घेताना जर का त्याच्यावर वेळेनुसार कीटकनाशक